वयाच्या एकविसाव्या वर्षी आपल्याला शासनाने सांगितलं लग्न केलं पाहिजे आणि त्याला परमिशन दिली. मुलीला अठरा किंवा मुलाला एकवीस. आता एकविसाव्या वर्षाचा जो पोरगा असतो पठ्ठ्या, त्यांनी किती पैसे कमवलेले असतात माहित नाही. एक तर त्याला पंधरा वीस हजार पगार असला एखाद्याला तर, नाही तर तो आईबापाच्या जीव असतो. इकडून तिकडून लग्न जमलं, जमत तर नाही, आता जमलं तर त्याला लगेच बाकीची पार्टी जमती, बस्ता बांधावा लागेल, आपल्याला धाराशिवला जावं लागेल, चांगल्या दुकानात जावं लागेल. बरं, बस्ता बांधायचं काम म्हणजे कसं आहे, गडी बष्ट करायचे सगळे येतात. ज्या नवरदेवाला ज्याच्या आयुष्यात त्याची लायकीच नाही त्याला थ्री पीस कशाला पंचवीस हजाराचा. ज्या नवरीने आयुष्यात पंचवीस हजार कमवले नाहीत तिला तीस हजाराची साडी. आणि मग अशा नवरदेव नवरीचा आपण बस्ता बांधून आई बापाला बष्ट करतो आणि त्यांचं लग्न लावलं. किती खर्च होतो एका लग्नाला? किती? दहा लाख. आपण पाच धरू, दोन पार्ट्याचे धरू, अडीच अडीचच, त्याच्यात आणखीन कमी हो. जर साधे पाच लाख रुपये जर तुम्ही लग्नाला उडवले आणि डांगडिंगीत लग्न केलं आणि तेच लग्न जर शॉर्टकट केलं तर शहरात कुठे गुंठे घेतले किती भाव वाढते तुम्हाला माहिती आहे. नवरदेव लईच मतिमंद असला, मुलीला काही येतच नसलं तर पाच लाख रुपयाची जर एफडी केली तर ती पाच लाख रुपयाची एफडी जर केली तर सात वर्षात डबल होते बँकेत, बरोबर? चांगल्या चांगल्या बँका देतात. वयाच्या एकविसाव्या वर्षी जर त्यांनी पाच लाख रुपये बचले तर पहिल्या सात वर्षात वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी दहा लाख रुपये होतात, चौतीसाव्या वर्षी वीस लाख रुपये होतात, एक्केचाळीसाव्या वर्षी चाळीस लाख रुपये होतात, अठ्ठेचाळीसाव्या वर्षी ऐंशी लाख रुपये होतात, चोपन्नाव्या वर्षी एक कोटी साठ लाख रुपये होतात आणि एकसष्टाव्या वर्षी तीन कोटी वीस लाख रुपये होतात. माणूस कुठल्याही नोकरीला लागला तरी तीन कोटी वीस लाख रुपये त्याला भेटत नाहीत. जर तुमच्या आयुष्यात तुम्ही एक दिवसाची जरी बचत केली, आपल्या कुटुंबातले लग्न कार्य जर कमी पैशात केले तर तुमची येणारी पिढी करोडपती म्हणून जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं मराठा समाज येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्या अंगानं प्रगतीच्या पथावर घेऊन जायचं आहे. व्यसनाधीनता कमी करायची, कुठल्याही तरुणांनी व्यसन करायचं नाही. मिळेल ते काम, मिळेल ते काम, याच्यावर काम करायचं नाही. तर इथे युपी बिहारी वाले येतात, फरची बसायला कोण येत? युपी बिहारी येत, बरोबर का? इथे शूट होम त्यांचेच, मसाला दूध त्यांचाच. अरे ते फालुदा बिलुदा पन्नास रुपयाला फालुदा विकतोय, लाख रुपये भांडवल नाही. आमच्या दीड दीड लाखाच्या गाय आहेत, त्यांची एक स्टॉल लावला तर बघा शंभर तर विकत असतील का नाही ग्लास? कमीत कमी एक आपण ग्रामीण भागात एक चाळीस रुपयाला ग्लास आहे, शंभर ग्लास विकले किती धंदा झाला? चार हजार. चार हजार गुणिले किती? तीस, एक लाख वीस हजार रुपये. म्हणजे राजस्थानहून येणारा पोरगा चार वाजता दुपारी गाडी लावतोय, संध्याकाळी दहा वाजता क्लोज करतोय, लाख रुपये टुमटुमीत घेऊन जातोय. त्याचा खर्च आहे आपला तीस हजाराचा, दूध आमच्याकडून घेतोय, सत्तर हजार महिना कमवून घरी झोपतोय. आणि आमचा गडी दीड लाख रुपयाच्या दहा गाया आणून पंधरा लाख गुंतून त्याला लाख रुपये महिना पडाना. मग ही परिस्थिती समाजाची आता कुठेतरी बदलली पाहिजे. आरक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे, शिक्षण आणि नोकरी. परंतु आता इतर बाजूनी सगळ्या नोकऱ्या ठेवल्यात का शासनाने? अजिबात नाही. शिक्षण घेणं आमचा मूलभूत अधिकार आहे, पण मराठा समाजाने आता व्यसन बंद केले पाहिजेत आणि शेतीला प्रत्येकाने जोडधंदा केला पाहिजे. आम्ही जे पिकितो ते आम्ही विकतो का हा विचार केला पाहिजे, नाही तर पिकिनं बंद केलं पाहिजे.
जे नाही जमत तुम्हाला विकता येत नाही ना, तुमच्या मालाला भाव मिळत नाही ना, ते करताच कशाला? अहो हे सिंधी, गुजराती, मारवाडी, वर्मा, शर्मा हे दोन दोन गुंठे आहेत, यांच्याकडे कपड्याचे दुकान आहेत, यांच्या लाखाचे गल्ले आहेत. आम्ही दीड दीड लाखाचा बस्ता बांधतो. आम्हाला धंदा करायचा म्हणलं की घरचे मध्ये धंदा जमत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं मराठा समाजावरती ही जी वाईट वेळ आलेली आहे, तर येणाऱ्या काळात आपला हा इतिहास आत्महत्या करणारा समाज म्हणून ही जी ओळख होत चाललेली आहे ती इथून पुढे आपल्याला करायची नाही. आणि हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपल्याला अत्यंत शांततेने करायचंय, अगदी लोकशाही मार्गाने करायचंय. कसलं चुकीचं काम हे आंदोलनाला गालबोट लागण हे करायचं नाही. सकाळची जी घटना घडली मुंबईला त्या आंदोलनाचं आपण समर्थन करत नाही. त्या समाजाच्या भावना दुखावल्या असतील, एखादा करू शकतो बांधव, परंतु आपल्याला जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण लोकशाही मार्गानं, शांततेच्या मार्गानं ही शांततेची लढाई त्या ठिकाणी पेलणार नाही. का आमच्या मराठा बांधवावरती गुन्हे दाखल झाले नाही पाहिजेत, त्यांच्या नोकरीला अडचण आली नाही पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थानं आपण हे शांततेने आंदोलन करतो. आणि हे आरक्षण आरक्षण करून काही भावना बांधवांच्या तीव्र होत आहेत आणि अचानक जाऊन आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून जातात आणि सुसाईड करतात. परंतु खऱ्या अर्थाने मित्रांनो आपल्याला ही जर लढाई जिंकायची असेल तर ही कशासाठी जिंकायची? आपल्याला हक्क मिळावा, आरक्षण आम्हाला वापरता यावं. जर आपणच बलिदान दिलं तर या आरक्षणाचा उपयोग काय? म्हणून खऱ्या अर्थानं हा आता पेटलेला मराठा समाज शांत बसणार नाही. जेवढं जमन, जेवढं शक्य होईल तेवढं सगळ्यांनी जनजागृती करा. गेल्या कित्येक पिढ्या आमच्या मातीतच गेलेल्या आहेत आणि पुढच्याही मातीतच जाणार आहेत असे चित्र दिसत आहेत. हे जर बदलायचं असेल तर प्रत्येक घरातल्या मराठा बांधवांनी एकत्र येऊन इथं जे साखळी उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला पाठिंबा द्या. इथलं उपोषण म्हणजे जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. म्हणून एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा, येणाऱ्या काळात आम्ही कुणबी मराठा म्हणूनच प्रमाणपत्र घेतल्याशिवाय थांबणार नाहीत. हीच खऱ्या अर्थानं या आंदोलनाची यश आहे आणि हे मिळवल्याशिवाय तुम्ही आम्ही थांबणार नाहीत. कारण त्यातले त्यात पश्चिम महाराष्ट्रात खूप ओबीसी आहेत, इकडे विदर्भात आहेत, कोकणात आहेत, हे सगळीकडे आहेत. म्हणून तरी तिकडे बांधव, मी बऱ्याचशा पाटलांच्या सभेला हजर होतो स्वतः. खूप प्रमाणात ते म्हणतात हो की हे आमचे बांधव आहेत, परंतु हे नेते म्हणतात ओबीसी वाले बी मोर्चाला येतात पाटलाच्या सभेला. म्हणजे यांना दुखणं झालंय की बाबा आमचे बांधव आम्ही एकत्र आहोत हे आम्ही मान्य करतो, परंतु नेत्याला हे देखवत नाही. आणि कुठल्याच समाजातल्या ह्या मराठा बांधवांच्या नेत्यांनी आजपर्यंत समाजाचं काम केलं नाही, म्हणून मराठा समाजावर ही वेळ आलेली आहे. म्हणून आता ज्यांचा नेता झोपलेला असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की ज्यांचा समाज झोपलाय त्यांचे नेते झोपले नाही पाहिजेत, आणि ज्यांचे नेते झोपले त्यांचा समाज झोपला नाही पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं मराठ्यांचे नेते झोपले, परंतु समाज आता जागा झालेला आहे. समाजाने रात्री तीन तीन वाजेपर्यंत सभा केल्या, जाफराबादची चार वाजता सभा झाली. म्हणून हा समाज पेटलेला समाज आता आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. या ठिकाणी एवढेच बोलतो. आपण समाज बांधवांनी मला या ठिकाणी बोलवलं, परंतु मलाच सहा वाजता सांगितलं. मीही आष्टीच्या कड्याच्या आंदोलनातच होतो, त्याच्यानंतर येताना पाटोद्याच्या आंदोलनाला भेट दिली आणि म्हणून यायला एवढा उशीर झाला, परंतु निरोप कमी मिळाला, नाही तर समाजाचा कोणत्याही क्षणी कधीही निरोप मिळाला तर मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कीर्तन करतो. आणि कीर्तनकार होण्यामागचं कारण मी काय कीर्तनकार नाही, समाजाच्या चळवळीत काम करणारा माणूस आहे. पण वडी काळाच्या आंदोलनात पाटीलांना आम्ही चौघांनी ज्यावेळेस सप्त्यात आंदोलन केलं त्यावेळेस तिथल्या महाराजांनी हे मी समाजाचे विदारक चित्र मांडलं. त्यावेळेस भागीरथ महाराज मते म्हणले, आयल्या ह्या माणसाचे विचार काहीतरी वेगळे आहेत. आणि त्यांनी मला खूप प्रश्न विचारले की धंदे कसे केले पाहिजे, शेतीला काय जोड केलं पाहिजे, कसे पैसे कमवले पाहिजेत. मी म्हणलं इतकं जार केलं, त्यांनी एक तासभर प्रश्न विचारले. मी म्हणलं महाराज तुम्ही काय करता, माणूस तर धोत्र्या दिसतोय आणि प्रश्न तर लय विचारतोय. ते म्हणले मी कीर्तनकार आहे. मग म्हणलं मी एक दिवस आहे ना, मला मै सुद्धा इच्छा प्रबोधन करायचं खूप मोठं माध्यम त्या ठिकाणी कीर्तन आहे, मला एक दिवस कीर्तन करायचे. ते म्हणले आजच करा राव. म्हणले आम्ही पंधरा वर्ष करतो काहीच फायद्याच नाही, तुम्ही कमीत कमी पैसे कमायचे तरी सांगा आता. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी म्हणलं शक्य नाही कीर्तनाचा आणि आपला छत्तीसचा आकडा आहे. पॉम्पलेट काढली, म्हणले माझं ह्याच सप्त्यात तीन तारखेला कीर्तन आहे, हे तुम्ही या कीर्तन करा. म्हणले म्हणलं मला काहीच येत नाही. ते म्हणले या तुम्हाला काय करायचे. धोतर त्यांनी दिलं, म्हणजे कुर्ता त्यांनी दिला, फेटा त्यांनी दिला, कीर्तन त्यांनी दिलं, कसं करायचं हेही समजून सांगितलं. आणि वडी काळाच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मी कीर्तनकार झालो, तिथं पहिलं कीर्तन केलं. आता महाराष्ट्रभर हे आरक्षण मिळणारच आहे, याच्यात काही शंका आणू नका, पण शेतकऱ्यांचे मुलं उद्योजक झाले पाहिजेत म्हणून महाराष्ट्रात कीर्तनातून उद्योग सांगणारा महाराष्ट्रातील मी पहिला त्या ठिकाणी कीर्तनकार आहे, याचा मला अभिमान आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या घरात, प्रत्येकाच्या घरात एक तरी उद्योग उभा राहावा ही संकल्प घेऊन खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्रभर फिरतो आणि लवकरात लवकर मराठा समाजाला आपल्या सर्वांच्या ताकदीच्या बळावर आपण आरक्षण मिळवू एवढाच त्या ठिकाणी शब्द देतो, त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.